आजच्या गोष्टीचे नाव काय आहे?
करडू शेळीचे पिल्लू.
प्रश्न पहिला, सायकल कोण चालवत होती?
बेला चालवत होती सायकल.
प्रश्न दुसरा, बेलाला आवाज कोणाचा आला होता?
बेला आवाज शेळीचा आला होता.
प्रश्न तिसरा, बेलाने शेळीला कसे पाहिले?
वरून पाहिले बेलाने वरून.
प्रश्न चौथा, शेळी कुठे बघून ओरडत होती?
खड्ड्यात बघून ओरडत होती.
प्रश्न पाचवा, खड्ड्यात वाकून कोणी पाहिले?
खड्ड्यात वाकून बेलाने पाहिले.
प्रश्न सहावा, बेला सायकलवरून उतरून कुठे गेली आहे?
बेला सायकलवर उतरून खड्ड्यापाशी गेली आहे.
प्रश्न सातवा, खड्ड्यात एक काय पडले होते?
खड्ड्यात एक करडू पडले आहे.
प्रश्न आठवा, मोठ्या हिंमतीने खड्ड्यात कोण उतरलं आहे?
बेला उतरली आहे खड्ड्यात.
प्रश्न नववा, बेलाने खड्ड्यातून बाहेर काय काढले आहे?
बेलाने खड्ड्यातून कडले.
प्रश्न नववा, बेलाने खड्ड्यातून बाहेर काय काढले आहे?
बेलाने खड्ड्यातून करडू काढले आहे.
प्रश्न दहावा, उड्या कोण मारत होते?
करडू मारत होते उड्या.
प्रश्न 11वा, करडू उड्या मारत कुठे गेले आहे?
करडू उड्या मारून आपल्या आई जवळ गेले आहे.